आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मैत्री कट्टा बिर्याणीचा शानदार शुभारंभ खास खवय्ये नाशिककरांसाठी. जनरल पोस्ट ऑफिस समोर त्र्यंबक रोड येथे घरगुती पद्धतीच्या नॉनव्हेज चिकन बिर्याणीचा कट्टा सुरू झाला असून खास नाशिककरांनी एकदा तरी सुनील केदारे यांच्या मैत्री कट्टा या बिर्याणीची चव चाखण्यासाठी अवश्य भेट द्या, असे आवाहन उपस्थित ग्राहकांच्या वतीनं करण्यात आलंय. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संपत जाधव, किरणभाऊ मोरे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी गणेशभाऊ कांबळे यांच्यासह प्रतिलालजी बच्छाव, मामा कांक्रिया, मिलिंदभाऊ साळवे, राहुल पगारे, दीपक मोहिते, पवन शार्दूल, आकाशभाऊ केदारे आणि मित्रपरिवार, शुभचिंतक आणि बिर्याणीची चव घेण्यासाठी ग्राहक उपस्थित होते.
आज या ठिकाणी काय नाही, आज या ठिकाणी पवन शार्दूल या होतकरी तरुणाने स्वकष्टातून आणि त्याच्या मामाच्या साथीने मैत्री कट्टा म्हणून बिर्याणी पार्सल पॉईंट इथे चालू केलेला आहे. आम्ही सुद्धा या पार्सल पॉईंटवर येऊन बिर्याणीचा आस्वाद घेतला आहे. खूप रुचकर आणि स्वादिष्ट अशी बिर्याणी आम्हाला खायला मिळाली आणि बिर्याणीच्या क्वांटिटीनुसार एकदम माफक दरात त्यांनी बिर्याणी इथं उपलब्ध करून दिली. सर्वसामान्य ग्राहकांना परवडेल अशा किमतीत त्यांनी बिर्याणीचा स्टॉल सुरू केलेला आहे आणि नाशिककर खवय्यांना एक बिर्याणीची मेजवानी म्हणून नवीन टेस्ट या ठिकाणी चाखावयास मिळेल. तसेच आम्ही सुद्धा या बिर्याणीचा आस्वाद घेतल्याने इतकी स्वादिष्ट आणि रुचकर अशी बिर्याणी मिळाली आम्हाला. तरी मी विनंती करतो की एकदा नाशिककरांनी या स्टॉलला अवश्य भेट देऊन एकदा बिर्याणीचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
पवन शार्दूल या होतकरू कार्यकर्त्याने आज या ठिकाणी मैत्री कट्टा नावाचा एक स्टॉल चालू केलेला आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांना बिर्याणी, उत्कृष्ट बिर्याणी या ठिकाणी मिळणार आहे आणि अतिशय चवदार नाशिककरांसाठी ही एक मेजवानी आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये इथं पोटभर बिर्याणी खायला मिळेल. एक उत्कृष्ट असं हे ठिकाण आहे. जनरल पोस्टाच्या समोर अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या शेजारी त्र्यंबक रोड या ठिकाणी मैत्री कट्टा नावाचा एक छोटासा स्टॉल चालू केलेला आहे. आम्ही सर्वांनी बिर्याणी खाल्ली, अतिशय सुंदर आणि अतिशय स्वादिष्ट आहे. तरी नाशिकच्या नागरिकांनी या या कट्ट्याला अवश्य भेट द्यावा.
नमस्कार, माझं नाव रोशनी पगारे. आपल्या इथे जनरल पोस्ट ऑफिससमोर एक नवीन स्टॉल सुरू झाला आहे, मैत्री कट्टा. तर आम्ही सगळे ग्रुपने इथे आलो आहोत बिर्याणी टेस्ट करायला. तर आम्ही बिर्याणी खाल्ली आहे, खूप छान टेस्ट आहे. तर माझी आग्रहाची सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या नाशिककरांनी इथे यावी, व्हिजिट द्यावी आणि एकदा तरी इथला आस्वाद घ्यावा. खूप सुंदर अशी बिर्याणी आहे, टेस्ट पण खूप छान आहे. तर माझी अशी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी यावी आणि इथे एकदा तरी व्हिजिट द्यावी. ठिकाण आहे जनरल पोस्ट ऑफिससमोर, त्र्यंबक रोडच्या इथे जनरल पोस्ट ऑफिससमोर असा एक स्टॉल आहे. तर सगळ्यांनी या आणि खा.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.